वालेकुम. आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं welcome झालं. मी कोकणी भंगारवाल्यामध्ये. तुम्ही कशी आहात सगळे? बेस ना? अल्हम्दुलिल्लाह, मी पण बेस आहो. आणि मी पोचलो आता रत्नागिरी टू साखरतरला आणि हा आपला भंगार आहे. आज शॉटिंग करूया इन्शाअल्लाह आणि पुढे अपडेट होईल तुम्हाला व्हिडिओमध्ये. आज गाव एकदम सन्नाट वाटतंय, मौसम स- पावसासारखं आहे एकदम आणि पुरं शांत गाव, पुरं शांत गाव, एकदम शांत. लोक येत आहेत, दर्याशी जाव येत आहेत. ठीक आहे, रिपोर्ट पण नाही आहे सध्या. गलियो पण सुनसान. लेबर जे येतात बिल्ड कामासाठी ते आलेले आहेत. बाकी समंदर पण वगैरे बघशील तुम्ही, पुरा पुरा सन्नाटा आहे आज एकदम. काहीतरी तुफान येईल आज, ने सुब्याला नेते रातचा येईल. सुब्यात सुब्यात काहीतरी कानट पागून आलेत, दाखवतात आपण तुम्हा. हे बघा, कानट आहे आणि यो मनसूर दादा आहे. चला, लोक फजरबाद पण जातात इथे आपल्या खाडीमध्ये. आता तुम्हाला दाखवली ती कानट होती, अर्धी झाली आहे कानट माशाअल्लाह. आणि खावला पण बेस वाटते ती. ठीक आहे.
इकडे झाकून ठेवा म्हणून हे खारा पाणी टाकून ठेवा जरा, खारा पाण्यात बेस राहते.
तो बघा वल्डात आहेत बघा, ते आपल्या भावकीच्या बलावर काम चालू आहे. ते बेगून आले होते का, त्यांच्या बलावाचं काम निघालं आहे, ते काम करू बसलेत ते. चला, शॉर्टिंगसाठी पिशव्या करूया आपण. ठीक आहे, फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत ते काढूया, मिळूया. हे आपले शॉर्टिंगसाठी पिशव्या काढलेले आहेत. याला आता ह्याच्यात माल भरूया. ठीक आहे, माल शॉर्टिंग करताना ते तुम्हाला दिसेलच. चला, शॉर्टिंग करत होतो, आता वर्षी आपवला काय तर बघूया त्याच्यावर काय आणखी काय मिळतंय त्या बघूया. वरती जा, गडीचा रोज आहे, दिसतंय तुम्हाला माल शॉर्टिंग केलेला. चला, माल बघूया, माल बघूया, नंतर मिळूया तुम्हाला. आता खालची मोप पोरा तुम्ही बघली अशी, आता वरच्या गलीची दाखवता. खरबे लोका, खरबे. काय नाव का तुझा?
हबीबा.
तुझा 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 छोटा भिक्कू. तुझा?
छोटा पिकवायला.
तुझा?
ऐमान. याकू.
तुझा?
सोपा. सबस्क्राईब करो.
Thank you, thank you. चला, एन्जॉय करा, एन्जॉय. चला, गरमी खूप झालेली आहे.
अस्सलाम वालेकुम. काय बोलता हो, खैरियत ना? काय चालले हो काय? बाजारात जात आहे. आपले दादा लागतात. दादा मतलब ते दादा नाही, मोठे भावसारखे आहेत. ठीक आहे, चला मग, चला जाऊया भंगार घेऊला. दोन पिशवी ते आणले आहेत, बाकीचा लोखंड वर्षी आणतोच आहे. गाडी भरली की तुम्हाला दाखवता. चला. आणि हे पहिल्या ब्लॉगमध्ये दिसलं होतं ना आपले भाई, ते जात आहेत आता का. चला, वर्षी भंगार आणू, गाडी भरून मिळूया. थांबा, एक मिनिट दाखवता. एक भावकी पण आपलं नजीर भाई दादा आहे आपला.
कोण आहे?
सलाम करा, सलाम वालेकुम करा.
अस्सलाम वालेकुम.
वालेकुम सलाम. यो नजीर भाई आपलो. चला, भंगार आणलेला वर्षी खालती आपले झाले राऊंड. हे शिडी चढून थोडा थोडा चालत जायचा होता, कमसे कम पाच राऊंड झाले. हा बघा भंगार. अय्यो याकूब,
हाय.
चल ते खाली करूया, मिळूया. गेलो आपल्या जाग्या. बघा गाडी, हा भंगार आता उतरू आता तिथे ठेव. आणि बाकी आपलो माल शॉर्टिंग करून झालेला आहे, तो पण इकडे ठेवचा. हे आपण सगळं ठेवचा आहे. आणि ती या मग आज पण शाळेत रिपोर्ट नाहीत म्हणून काही आमाचा काम चालू आहे. ते क पहिले आम्हाला रिपोर्ट नाही म्हणून ते तसेच ते ठेवलेले आहेत. चला, अल्हम्दुलिल्लाह, जोहर वगैरेची नमाज पडून झाली आपली जोहरची. गेलो मशिदीच्याकडे, मशिदीच्याकडे आपण आलेलो. चला, आता आपलीकडे जायचं आहे. खूप काम बाकी आहे आज. मा काम करू आज पुरा काम करू, मग मिळूया.
पालक.
अल्हम्दुलिल्लाह, असरची नमाज वगैरे पडून झाली. अल्हम्दुलिल्लाह, आमचं माल शॉर्टिंग वगैरे पण झालो. सगळं सगळं बाहेर काढलेलो होतो, तो शॉर्टिंग वगैरे झालो. चला, आता आपल्याला जायचं आहे रत्नागिरीत, sakhartar टू रत्नागिरी ते पुलार जाऊ. चला मग, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा बेगूनच. असेच नवीन नवीन गावाचे तुमचा व्हिडिओ पोचतील. सर तुम्हाला याद ठेवा आणि मिळू बेगूनच आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये. अस्सलाम वालेकुम.